<coughs> हाय शुभ्रा, इकडे बघ की. माझा नको काढू म्हणती व्हिडिओ. तर तुम्ही म्हणता 8 दिवस झालं मला कमेंट येते या रोज, परत फोन पण आले 2-3 की ताई तुम्ही व्हिडिओ का काढा नाही, 8 दिवस झालं. तर 8 दिवस झालं आमची शुभ्राच लय आजारी आहे. शुभ्रा इकडं बघ बाळा. हा बंद केला व्हिडिओ बघ आता. <laughs> फसवलं. काय कुठे या व्हिडिओ का? व्हिडिओ काढला की व्हिडिओ टाकायचा आपला. आणि तिचं तोंड पण बघा केवढं केवढं बारीक झालंय सुकून. तिला ताप, खोकला, सर्दी, मध्ये तर 2-3 दिवस कुचमूनच होती, खेळत नव्हती, काय नव्हती. आता तरी औषधं ही पाजून 2 दिवस खेळायला लागली आहे. इकडं बघ. आणि वातावरणच खूप ही आहे थंडी. आमच्या इकडं तर 10 वाजलेत आता, तरी पण थंडी काय बंद व्हायना. हा सर्दी झाली ना तुला? बरं वाटतंय का आता? आव प्यायचा का? नाही. मध खायचा का? चॉकी खायची का? नाही वे, काहीच नाही करायचं. तर अशीच लुळती थोडा वेळ, खेळती थोडा वेळ. <clears throat> ऊन पडले आता शिकव का इकडं असं ऊन जरा आलं की बरं वाटतंय, म्हणून भांडी ही बाहेरच घासली मी उन्हाचं. 2 दिवस झालं बाहेरच धुतीये. पडचीन बाळा. आपली आजी काय करती ग? चल मला सांग, चल बरं आज चल की. आजी काय करती ग? हा भेंडी आजी करती भेंडी. हो तुला मिठाची भेंडी ठेवली या, मीठ टाकलं काय? तर मस्त अशी भेंडीची भाजी चालली करायची. छान अशा भाकरी झाल्या, भाजी करायची राहिली होती, रात्रीची होती थोडीफार. आ काय कुठे या? तर चला चाललंय त्यांचं हिरवी मिरची, लसूण, मीठ, भेंडी आणि शेंगदाण्याचं कूट. ही तुला खायला, तोंडाला चव नाही ना तुझ्या, खा. 2-3 दिवस झालं खाय नाही पण काहीच शांत आहे शुभ्रा आमची. की मला म्हणते व्हिडिओ बंद केला का? आणि मला पण सर्दी झाली आहे, थंडी तर एवढी वाजते ना, थंडी वाजते. सगळं काम वगैरे आवरून झालं, झाडून, भांडी, भाकरी, पसारा वगैरे आवरून घरं ही सगळी चकाचक झाडून घेतली. आता फक्त कपडे धुवायचे इथं. आणि एका ताईंची ऑर्डर आहे आपल्याला, त्यांनी मला वाटतं शुक्रवारी ऑर्डर टाकली. शनिवारी टाकायचं तर रविवारी कुरिअर बंद असतं, आणि सोमवारी टाकायची तर जरा आजारी होते सोमवार मंगळवार, तरी काल जरा बरं वाटतंय गोळ्या वगैरे खाल्ल्यामुळं, शुभ्राला पण औषधं पाजल्यामुळं. मग काल मस्त असे रव्याचे लाडू केले इथं, तुम्हाला ती पण दाखवती. आज बेसनचे लाडू बनवायचे तर म्हणजे बेसन भाजून तुपातले आणि कापण्या बनवायच्या ते 1 किलो, अशा 1-1 किलोची त्यांची ऑर्डर आहे. आणि मसाला द्यायचा आहे त्यांना 1 किलो.
त्यांनी आमच्या भाज्या बघून बघून म्हणले अस्मिता ताई द्या आम्हाला, तर द्यायचं आहे. म्हणजे 3 किलोची ऑर्डर एका ताईंची आणि 1 किलोची एका ताईंची असं मिळून हाय ऑर्डर आहे आपल्याला, ती टाकायची आहे सोमवारी. दर सोमवारी मी ऑर्डर टाकते, पण जरा आजारी असल्यामुळे टाईमच नाही भेटला. आता अशी थोडंसं बरं वाटतंय, तरी पण सर्दी काय जाय नाही शुभ्रा. तर हाय सगळं आवरून वगैरे झाले. म्हणलं छान असा मस्तपैकी सगळ्यांना प्रश्न पडलाय व्हिडिओ का काढत नाही, व्हिडिओ का काढत नाही. पण 8 दिवस शुभ्राज बरी नव्हती. अश्विन ताईन ते आल्या, परत ना दुसऱ्या दिवशी कोंबडा त्यांचा होता ती केला, त्या दिवशी टाकला होता व्हिडिओ. परत ती संध्याकाळनं गेली, दुसऱ्या दिवशी पोरी होत्या इथं, मग परत ना संध्याकाळी आल्या. नंतर रविवारी ही काळूबाईला गेली ती सगळीजण, आई अश्विन ताई वगैरे सगळीजण तिकडं दर्शन घेऊन आली रविवारी. किती रविवारी संध्याकाळी गेल्या म्हणजे घरी. आणि मग नंतर ना शुभ्रा आम्ही दोघी घरीच होतो, शुभ्रा मी आणि शुभ्राचे पप्पा. घरी कोणीतरी लागतं म्हणून, आणि आजारी असल्यामुळं म्हणलं नको, तिकडं तर खूप थंडीचं वातावरण आहे, मग परत कधीतरी जाता येईल म्हणून आता. आणि आम्ही गेलतो लग्न झाल्यावरती काळूबाईला वगैरे सगळीकडे देव देव करून बघून आलतो. आई ना आई कधीच नव्हत्या गेल्या, म्हणजे बऱ्यांनी बघितलं नव्हतं, तर ठरलं पण अचानक आणि गेल्या पण. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. येईल तुम्हाला आता सकाळ संध्याकाळ 2 टाईम तरी डेली व्हिडिओ. आणि त्यात काय आहे, व्हिडिओ सोडाय जायचं लय म्हणजे लय लांब आहे, थंडी वाजते, उन्हात गेले की ऊन भरपूर लागतंय, सावलीला आले की थंडी वाजते, त्याच्यामुळं काहीच काम समज नाही काय करायचं काय नाही. सकाळी उठू एक वाटत नाही, इतकी थंडी वाजते गार. पुण्या मुंबईला नसेल, कारण की तिकडं शक्यतो नसते एवढी थंडी. तर कोणाकोणाच्या गावाला थंडी सुटली आहे मला सांगा. 8 दिवस झालं थंडी वाजते, दिवाळी झाल्या दिवाळीतच थंडी असते, पण आता दिवाळी झाल्यानंतर न वाजती, तर भरपूर थंडी आहे. आता अजून 2 महिने असंच, डिसेंबर जानेवारी, मग फेब्रुवारी मार्च एप्रिल आणि मे ही 4 महिने कडक उन्हाचे. मग सकाळी उगवताच ऊन पडतं इतकं कडक कडक. शुभ्रा ये की ग बाळा, तिकडं तर का बसली कुचमून, काय करती तू तिकडं? तिला दावते एकदा छोटस आणि बास करते व्हिडिओ. होय लाडू दावायचे तुम्हाला. हा काय करते तू? दिसती का तुम्ही मोबाईल मध्ये? हा नाही दिसत? औषध प्यायचं का? नाही. आवाज पण तिचा एवढी एवढूसा झालाय, सारखं खटाठोप करायचं हो का, लागून घेतले आहे का? लागलंय का हो? दोन्ही गुडघं पण धावती हो का, गुडघ्याला दोन्ही लागलं होतं. बरं झालं बाबा गुडघ्याचं.
<laughs> तुम्हाला दावती लागले कुठं कुठं. हाय कर सगळ्यांना. आणि उरली गाल ही उरली तिचं पण, ती पण लवकर तरी 7:30 8 वाजता उठती. काय बाय बाय कर, बाय बाय. नाही करणार, आजारीच आहे. तर असू द्या, तुम्हाला लाडू एकदा दावती आणि बास करते. मला पण कपडे धुवायचे इथं. मस्त असे लाडू कालच बनवलेत आणि आज आता बेसनचे आणि कापण्या बनवून कुरिअर करायचं. चला तुम्हाला सांगतो, ऊन लागतंय आणि थंडी पण लागते. जेवण वगैरे केलं, झणझणीत भेंडी केली आईने, अजून तोंडाची आगाग होती या. मस्तपैकी आप्पा, आई, मी. आणि आता चालले मी व्हिडिओ सोडाय. म्हणलं जाता जाता थोडासा व्हिडिओ घ्यावा. आता घरी गेले होती गोळ्या खायच्या आणि मस्त असे आपल्याला बनवायचे बेसनचे लाडू जर्किंग घालून चालली. तर असू दे, घ्या ज्यांना कोणाला तुम्ही म्हणता ताई ऑर्डरी वगैरे बंद झाल्यात का, तर दिवाळी झाली आहेत पण तरी पण आपण 1 किलोच्या क्वांटिटीत बनवून देतो जे काय तुम्हाला पाहिजे. आता लोणच्याला अजून 2 महिने टाईम आहे. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये आंबे येतात. फेब्रुवारी मार्चमध्ये खायला, म्हणजे सुरुवातीचे जे कोणाचे आंबे असतात ना ते फेब्रुवारी मार्चमध्ये येतात. आणि मार्च झालं की एप्रिल आणि मे, एप्रिल आणि मेमध्ये तर भरपूर आंबे असतात, कारण की त्यावेळेस सगळ्यांचेच आंबे पिकतात. मग एक जरी पाडाचा आंबा घावला ना असा वरतून, म्हणजे पिकलेला एक पडला ना, आणि त्या आंब्याचं जर लोणचं घातलं आपण, म्हणजे पिकलेल्या आंब्याचं नाही घालायचं, कच्च्याच आंब्याचं घालायचं, पण पाडाचा एक तरी आंबा लागतो. तो आंबा जर घावला ना तर मग लोणचं भरपूर दिवस टिकतं. मग सुरुवातीला आमच्या गावाला वांगीला तिकडं गेल्या वर्षी आम्ही बघितल्या 2-3 आंबे आहेत, ती ही होत्यात पिकत्यात जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. मार्चमध्ये यात्रा असती तेव्हा लय पिकत्यात, म्हणजे फेब्रुवारीमध्ये येते ना. माझ्या चुलत काकाचेच आहेत, गेल्या वर्षी घेऊन आलतं पप्पा, माझा चुलत भाऊ त्यांचे. तर चाललंय असं चालत चालत मस्तपैकी व्हिडिओ काढायचं. छान असे व्हिडिओ येतील तुम्हाला. दरवेळेस तसंच होते, 8-15 दिवस व्हिडिओ काढून टाकलं की 8 दिवस 4 दिवस ब्रेक होतोय. ब्रेक होतोय म्हणजे आजारी तरी पडतंय ना, दुसरं काम असलं की राहून जातंय. आणि आता शुभ्रा जास्त आजारी होती म्हणून तिला टाईम देण्याची गरज होती, ती खात नव्हती, अशी पार पेकळून गेलती. आता 2 दिवस बरी आहे, तर असू दे. बाय बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.